आज आपण कांद्याची दुरावस्था बघतो आहोत. साठवलेला कांदा मोठ्या प्रमाणात खराब होतो आहे, सडतो आहे. अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे जो लाल कांदा लोकांनी लावलेला आहे तोही खराब होण्याची भीती आहे आणि जो साठवलेला उन्हाळी कांदा आहे 20-25% तो अजून आहेच, परंतु त्याच्यातलं सडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांना मारक असल्यामुळे त्यांनी आपला जो साठवलेला कांदा आहे तो मोठ्या प्रमाणात निर्यात झाला पाहिजे, परंतु निर्यातीचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळे कांद्याचे भाव 1000-1200 रुपयावर स्थिर झालेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता लोक शेतकरी रोपं टाकतात उन्हाळी कांद्याचे, पावसाळी कांद्याचे किंवा खरीप कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि हे असं होत असताना शेतकऱ्यांना दोन पैसे मिळण्याची आशा वाटत असतानाच अवकाळी आणि खराब झालेल्या कांद्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात काही पडलं नाही. आणि अशामध्येच पुढे संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीने हाहाकार माजवलेला असून शेतकऱ्यांना भरीव अशा आर्थिक मदतीची अपेक्षा असून ते बांधावर जाऊन सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी अशी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना आणि इतर संघटनांच्या वतीने सातत्याने करत आहोत. म्हणून माझी महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांनी तात्काळ या बाबतीत हे धोरण जाहीर करावं आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी अशी विनंती मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करत आहे.